हाय, हॅलो, नमस्कार. तर फ्रेंड्स, आज आम्ही आलो आहे राजस्थान थाली रेस्टॉरंटमध्ये. माझ्या फ्रेंडचा बड्डे होता, तर बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही चार चौघी मैत्रीण गेलो होतो. तर छान पद्धतीने असा आम्ही बड्डे सेलिब्रेट केला आहे तिथे. त्याच्यानंतर त्यांच्याकडे स्पेशल त्यांची राजस्थानी थाली बनवून लंच असतं अनलिमिटेडमध्ये. तर आम्ही सगळ्यांनी इथे एन्जॉय करण्यासाठी तिकडे गेलो होतो. जेवण सगळं त्यांच्या तिकडचेच मेनू असतात, म्हणजे त्यांच्या राजस्थानी लोकांचं. तर आम्ही केक कटिंग करून घेतला. त्याच्यानंतर मग गिफ्ट तिच्यासाठी जे आणले होते ते आम्ही दिले. तर ही बड्डे गर्ल आहे, तिला आम्ही सगळ्यांनी गिफ्ट दिले. छोटं आणि छान असं मस्त सेलिब्रेशन झालं. त्याच्यानंतर जेवण आम्ही सगळ्यांनी असं एन्जॉय केले. सगळ्या प्रकारचे म्हणजे तीन ते चार प्रकारच्या भाज्या होत्या. त्याच्यानंतर कढी, डाळ, रबडी होती, नंतर पुरी होती, भाकरी दोन प्रकारच्या त्यांच्या होत्या, जे रोटला जे बोलतात त्यांच्याकडे ते प्रकारचं होतं, पापड, लोणचं, चटण्या. त्याच्यानंतर असं आम्ही तिला बड्डेसाठी केक घेतला होता, तो हा केक आहे. आणि खूप मस्त असं एन्जॉय केला आम्ही तिचा बड्डे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ जे मी अपलोड करते ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. तर असं कधीतरीच होतं, म्हणजे एन्जॉय करण्यासाठी लेडीजला खरंच कधीतरी वेळ मिळतो, एवढं सगळं आपल्याला मिळत नाही. जेंट्स लोकांची वगैरे पार्टी असली तर एन्जॉयमेंट असते, लेडीजमध्ये असं काही नसतं. त्यांचं घर आणि त्यांची तेवढीच दुनिया असते. सो कधीतरी थोडासा वेळ स्वतःसाठी काढून आम्ही असं एन्जॉय केले. तुम्ही असं कधी करत असाल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट्स करा, लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही आमची बड्डे गर्ल आहे बरं का. Okay, bye bye, good night.